एक एक योद्धा पराजित होतोय, अद्यापर्यंत समोर येणारा योद्धा पाहिला नाही. दीर्घकाळ विश्रांती मिळाली. रसिक प्रेक्षक हो, आमचे लाडके मार्ग प्रतीक्षा फक्त शतानन
शतानन, मार्ग प्रतीक्षा आमचीच आहे ना?
नाही, अन्य वीरांची सुद्धा होती.
हम्म, पण आता थांबवते.
सर्वांची ओळख मी त्यांना विचारली, पण तुझी ओळख मी विचारणार नाही, कारण मी तुला पूर्ण ओळखतो
हम्म. अरे वा, छान.
आणि तुला ओळखत असल्या कारणाने तुझा परिचय मला नको.
हम्म.
ज्याच्या हाती धनुष्य, ज्याच्या हाती बाण, सर्वांगावर वल्कल धारण केली आणि ज्याचा वर्ण इतरांपेक्षा फार वेगळा, तो तू राम होय ना?
हम्म. आता ओळख झाल्यानंतर होईना हा प्रश्न.
नाही, शंका थोडीशी आहे, याचं निरसन तुझ्या करवी व्हावं, कारण कोदंड तू तुझ्या हाती धारण केलंयस.
असू दे, याला आम्हाला माहित आहे.
अर्थात या कोदंडाला मी जाणीलं म्हणून तुला ओळखलं, फक्त खात्री केली.
हा. हम्म. बर.
नाहीतर कसं आहे, तुझ्या सैन्यात फार थोडेफार तोतया सुद्धा आहेत, ते असे येतील म्हणून विचारलं.
हम्म. शतानन नाही दोष देणार आपल्याला, पण बंधू सूड भावनेनं केवळ आज रणसंग्राम उभा केलात आणि या रणसंग्रामात येणाऱ्या वीराला पराभव स्वीकारावा लागतोय. पण तुमचा मानस लंकाधीश रावणांच्या झालेल्या वधाचा सुडाचा असेलच, पण त्याबरोबरच लंकाधीश रावण या विश्वातून केवळ निरोप घेऊन निघून गेले, पण त्यांच्या पश्चात खऱ्या अर्थानं लंकेला वारस म्हणून बिभीषण आहे हे सर्व श्रुतच होतं. पण शतानन म्हणजे कोण हे ज्या विश्वाला माहीत नव्हतं ते आज माहीत होतंय. अर्थात आमची प्रामाणिक सद्भावना आहे. ज्याप्रमाणे केवळ भक्तराज बिभीषण लंकेचे वारस म्हणून आपलं जीवन जगवितील, तसंच तुम्हाला देखील तो मान मिळावा आणि तुमचं अस्तित्व चिरकाल राहावं ही आमची प्रामाणिक.
मला त्याची गरज नाही. वारसा हक्कानं मिळणार त्यांचं त्यांना घेऊ दे.
हा.
वारसा हक्कावर जगणारा मी नव्हे.
मग
आणि तुम्ही म्हणताय माझी ओळख या जगाला पटावी, याच्या मुळाशीच कारण तू आहेस. मी तुला एकेरी नावाने संबोधतोय कारण तू माझ्यापेक्षा लहान आहेस, मी मोठा आहे, मी ते बोलू शकतो.
हम्म, असू दे, बोला.
पण लक्षात ठेव, मी यांच्या निदर्शनास आलोच नसतो. तू जर आव्हान दिलं नसतंस, तू जर चालना दिली नसतीस तर हा प्रकाश इथं पडलाच नसता.
वा, छान.
हे मात्र लक्षात ठेव.
पण काय आहे, प्रकाश पडला आणि तो निघून गेला याला महत्व नाही, त्याचं अस्तित्व राहिलं पाहिजे.
हम्म? हम्म? तो दीर्घकाळ टिकणार.
आणि आमची ती इच्छा आहे, कारण लंकाधीश रावण तुमचे भ्राते हे सर्वसामान्य नव्हते, त्यांचाही प्रकाश या विश्वावर पडला होता, पण तो प्रकाश आज नाहीसा झाला.
प्रकाशाबद्दल चिंता करू नको. हम्म? हम्म? हम्म?
याला कारण त्यांची अहम प्रवृत्ती.
तू नाही,
आणि त्या अहम प्रवृत्तीमुळेच लंकाधीश रावणाने आपलं आयुष्य संपवून घेतलं. अर्थात तो अधर्म आम्ही नष्ट केला. आज तुमच्या करवी देखील अधर्माला प्रोत्साहन मिळतं.
सर्व गोष्टी मी जाणतोय. राम जाणे रावणा, रावण जाणे रामा, याची सुद्धा मला जाणीव आहे.
हम्म
तरी सुद्धा बंधुवधाच्या सुडासाठी मी उभा आहे. या विश्वाच्या ठिकाणी राम कोण आहे हे मला सुद्धा माहित आहे, पण त्यापेक्षा सर्वश्रेष्ठ माझा बंधू आहे, माझा वंश आहे, माझी परंपरा आहे, माझं घराणं आहे.
ऐकूया. हा. हम्म
त्याच्यासाठी मला झटावं लागेल. कारण तू मानव असताना अशा प्रकारच्या कृत्याला दुजोरा देऊन माझ्या बंधूचा वध केलास. अरे माझ्या बंधूचा वध केलास, त्याचा सूड मी घेईनच, पण तू एक वचनी, एकच पत्नी आणि एक वाणी असं तुला संबोधतात, खरं ना?
हम्म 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 निश्चितच आमची तत्व आम्हाला माहीत आहे आणि त्या तत्वाच्या बाहेर आम्ही कधीही पाऊल टाकत
मग पती हा तत्वापासून भ्रष्ट झालास म्हणून हे मी बोललो, पटवून देणार.
दोष ऐकूया.
हो, दोष देतोय. पतिव्रतांचा पालन करता तू, स्त्रीचं रक्षण करता तू, स्त्रीला या विश्वाच्या ठिकाणी माता भगिनी मानणारा तू, मग माझ्या एका प्रश्नाचं उत्तर देशील?
हा. हम्म बोलावं.
ज्या विश्वाच्या ठिकाणी त्राटिका निर्माण झाली, हिचा वध, हिचा घात, हिचा शेवट तुझ्या करवी झाला,
हम्म निश्चितच मूर्तिमंत सत्य आहे.
मग का तिला मारलंस?
त्राटिका आमच्या हातून मारिली गेली, ही का मारिली गेली या प्रश्नाचं उत्तर मिळणारच.
हम्म? स्त्री होती ती, पण
पण त्राटिका मारिली गेली हा आमचा दोष आहे.
हो माझ्या दृष्टीनं दोष आहे.
आम्ही तिला मारता कामा नये असतं असं आपलं म्हणणं आहे का?
ती स्त्री होती, स्त्रीला समजावून सांगून तिच्या मतात तुम्ही परिवर्तन करू शकला असता.
हा. हम्म
तुम्ही या विश्वाची शांततामय एक मूर्ती असं तुमच्याकडे पाहिलं जातं. असं जर इतरांना तुम्ही समजावू शकता, जर तुम्ही सुग्रीवाला समजावू शकला, मरते समयी वालीला समजावू शकला, मग तिला का नाही समजावलं?
समजाविलं पण आम्ही नव्हे.
मग
या विश्वात ब्रह्म म्हणजे केवळ निराकार आहे, पण ब्रह्मतत्वाचा अंगीकार करून जो ब्रह्मधर्म या विश्वात प्रत्येकाला केवळ ज्ञानी बनविण्याचं कार्य करतोय. आणि म्हणूनच ज्या त्राटिकेबाबत आपण बोललात, त्राटिका आम्ही मारिली त्यावेळी आमची अवस्था ही बाल्यावस्था होती. आणि त्या बाल्यावस्थेत आम्ही केवळ विश्वामित्र महंत यांच्याकडे केवळ शिक्षणाचे धडे घेत असताना त्यांनी आमच्या पितृदेवतेकडून साकडं घालून आम्हा दोन भावंडांना नेलं. याच्या मुळाशी कारणच ती त्राटिका. कारण त्राटिका म्हणजे कोणी सामान्य नव्हे, साक्षात जिचा जन्मच मुळी ब्रह्मदेवांच्या मुळे झाला. पण या विश्वात केवळ त्या ब्रह्मदेवांमुळे तिचा जन्म होऊन देखील त्या त्राटिकेला आपल्या जन्माचं महत्व कळलं नाही. जंबासुराचा पुत्र सुंद हिच्याशी विवाहबद्ध झाली. कालांतरानं केवळ मारीच आणि सुबाहू अशा दोन अपत्यांना तिनं जन्म दिला. पण त्या त्राटिकेनं आपल्या जीवनात घडविलेला अधर्म एकच. का मारिलं तर तो अधर्म. आणि अधर्म काय असेल तर या विश्वात पुण्य संचय व्हावा, विश्वात धर्म संस्कृती सतेज राहावी म्हणून ज्या ब्राह्मणांनी यज्ञयाग जप तप व्रत वैकल्य आचरणात आणावी अशा ब्राह्मण धर्मांच्या कर्तव्यात तिनं केवळ हस्तक्षेप केला. आपल्या साऱ्या परिवारासहित त्याच ब्राह्मण धर्माला छळण्याचं कार्य तिच्याकरवी घडलं. आणि त्याच ब्रह्म रक्षणासाठी आणि धर्म संस्कृतीच्या रक्षणासाठी आमची नेमणूक झाली. आता राहिला प्रश्न, ती स्त्री असून तिला का मारिली? तर ती स्त्री जरी असली तरी स्त्री ही समाज घडविण्यासाठी जन्म घेते, पण ती स्त्री असूनही समाज बिघडण्याचं कार्य तिच्याकरवी घडलं गेलं. आई होऊनही आपल्या पुत्रांवर ती संस्कार करू शकली नाही. आपल्याप्रमाणेच आपल्या पुत्रांना अधर्माला प्रोत्साहित करण्याची सद्भावना मनात प्रेरणा देऊ लागली आणि म्हणूनच तिला रोखण्याची आज्ञा ज्या विश्वामित्र महंतांनी केली, अर्थात ती गुरु आज्ञा होती. आणि गुरु आज्ञा पूर्ण करणं एका शिष्याचं कार्य होतं, ते आम्ही केलं. काय चुकलं आमचं?
धन्यवाद देतोय. गुरुला पुढं करतोयस आणि स्वतःचं कार्य श्रेष्ठ म्हणून म्हणूनच म्हटलं गुरुच्या नावावर हे सारं मला सांगण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण तुम्ही एकमेकाच्या नावावर या साऱ्या गोष्टी मला सांगण्याचा प्रयत्न करताय.
गुरुचं महत्व आम्ही जाणीलं म्हणून आम्ही बोललो. हम्म
मग याच गुरुनं तुला चंद्रसेनेच्या महालात जायला सांगितलं होतं की काय?
थांबा शतानंद, थांबा.
म्हणजे गुरु तुला असं मार्गदर्शन करतो, मग चंद्रसेनेच्या महालात का गेलास?
गुरु या नावाला दूषण लावण्याचा अधिकार तुम्हाला तरी कोणी दिला नाही, कारण गुरु हा मार्ग दाखवणार आहे.
हम्म?
गकार म्हणजे अंधकार, रकार म्हणजे प्रकाशमान, गुप्त रूपानं ज्ञान देणारं तत्व म्हणजे गुरुतत्व.
हम्म? हम्म.
आता गुरुनी दिलेली आज्ञा म्हणून आम्ही प्रमाण ठेविलं म्हणून तुम्हाला वाईट वाटलं असेल, पण त्या आधीचा इतिहास तुम्हाला सांगतोय.
हम्म.
ज्या केवळ त्राटिकेनं अगस्त्य महामुनींच्या केवळ आश्रमात त्यांच्या केवळ धर्मकार्यात अडथळा निर्माण केला, त्यावेळी अगस्त्य महामुनींच्या मुखातूनच शापवाणी बाहेर पडली आणि त्या शापामुळेच केवळ एका क्षत्रिय नंदनाकरवी त्या त्राटिकेचा वध झाला. राहिला प्रश्न, तुम्ही सहज बोलून गेलात,
गुह्य ज्ञानाची प्राप्ती करून देतो तो गुरु.
मग
मग अशा गुरुनं मार्गदर्शन केलं, त्या तत्वावर तुम्ही चाललात. मग चंद्रसेनेच्या महालात काय म्हणून गेलात?
चंद्रसेनेच्या महालात जर गेलो त्या चंद्रसेनेच्या इच्छेसाठीच आम्हाला जावं लागलं.
हम्म? काय म्हणून?
कारण चंद्रसेनेची इच्छा काय होती,
की रामानं आपल्या महालात एकदा तरी प्रवेश करावा अशी तिची इच्छा होती.
त्यामागचा मानस काय होता?
एकच होता की रामाचं दर्शन घ्यायचंय.
थांबा.
राम दर्शनासाठी ती उत्सुक होती.
आणि हाच
याच्या माग तुमचं कारण होतं की त्याच्या तिच्या पतीचं मृत्यांग जाणून घ्यावं.
हम्म
मृत्यांग जाणण्यासाठी तुझ्या सानिध्यात असणारा तुझा भक्त तो तिथं गेला आणि मृत्यांग विचारू लागला. तेव्हा तिनं आपली इच्छा दर्शविली. तुमचा स्वार्थ होता म्हणून तुम्ही ते करण्यासाठी तत्पर ठरलात.
शतानन
पण तू मर्यादा पुरुषोत्तम आहेस, वनवासी आहेस, अर्थात एका साधुवेशात तू आहेस.
हा
महंतांचं आणि साधूंचं वनवासाचं एकच तत्व आहे. त्यांनी मर्यादेचं कधी उल्लंघन करू नये.
हम्म
लंकाधीश रावण साधू वेशात होता, तुमच्या पर्णकुटिकेपर्यंत तो आला. त्याने मर्यादेचं उल्लंघन करून तुमच्या कुटीत प्रवेश केला नाही, कुटीच्या बाहेर तो उभा राहिला. मग या मर्यादा असताना मर्यादेचं उल्लंघन तुझ्याकडून का झालं?
शतानन,
हम्म?
चंद्रसेनेच्या बाबतीत आम्ही अधर्म घडविला असं जर का तुमचा आरोप असेल, तुम्हीच बोलून गेलात चंद्रसेनेनी आम्हाला बोलविलं होतं ते देव म्हणून, कारण चंद्रसेनेनी मनात इच्छा धरिली याबाबत आपलं बोलणं झालं नाही, कारण आपण बराच काळ या सर्व इतिहासापासून लांब राहिलात.
असं माझं पूर्णपणे मत. होय. हम्म. हो. नेमकं तिचं मत काय होतं असं आपलं मत आहे?
एकच चंद्रसेनेसमोर आम्ही गेलो, ते एक देव बनून गेलो, कारण चंद्रसेनेनं आमची भक्ती केली होती आणि तुम्हीच बोलून गेलात चंद्रसेनेला देवाला पाहण्याची इच्छा होती, पण सख्या हनुमंतासमोर बोललेली चंद्रसेना ही चंद्रसेना केवळ या प्रभो रामचंद्राला आपल्या सदनी बोलवत होती, ती देव म्हणून नाही.
हम्म? हा. हम्म. हम्म.
तर या केवळ रामाचा सहवास एकदा तरी पतीच्या जागी राहून तिला घडावा ही तिची इच्छा होती. पण लंकाधीश रावणांचे बंधू शतानन, सांगा हो, या विश्वास स्त्रीचं महत्व तुम्ही जाणताच. मग एका स्त्रीनं आपल्या पातिव्रत्य धर्माशी प्रतारणा करून अधर्माला प्रोत्साहन देण्याची इच्छा दर्शवावी, अर्थात ती स्त्री अधर्मानं त्यावेळी मंडित होती. म्हणूनच तिच्या पतीच्या बाबतीत ते गुह्य तिच्या मुखातून बाहेर पडलं आणि केवळ त्या महिरावणांचा मृत्यू झाला. राहिला प्रश्न, आम्ही गेलो ते धर्मानच गेलो, म्हणूनच आम्ही धर्मनिष्ठ आहोत आणि या विश्वात आमचं तत्व कधी डागाळलं नाही.
तिच्या मनीची इच्छा आपल्याला माहीत असताना सुद्धा तिथपर्यंत जाणं झालं म्हणजे आपल्या मनात पाप होतं. अर्थात अशा पापी पुरुषाला या विश्वाच्या ठिकाणी जगण्याचा अधिकार नाही हे मी सांगतोय.
हे शतानन, तुम्ही ठरवून या विश्वात पाप पुण्य ठरणार नाही, पण या विश्वाचं धर्मतत्व आहे आणि त्या धर्मतत्वाच्या मर्यादा प्रत्येकाला आहे.
हा,
अर्थात स्त्रीनं या विश्वात आपलं धर्मतत्व जोपासलं पाहिजे. चंद्रसेनेनं आपलं धर्मतत्व जोपासलं नाही, त्राटकेनं स्त्री असून आपलं धर्मतत्व जोपासलं नाही. मग या विश्वात स्त्री जरी असली तरी तिला तिच्या कर्माचं फळ देणं आम्हाला कर्म प्राप्त आहे आणि आम्ही ते घडविणार आहोत.
असा जर का तुमचा विचार स्त्रियांच्या बाबतीत असेल आणि त्यांच्या बाबतीत असं घडत असेल, अशा पुरुषाला जगण्याचा अधिकार नाही.
मग मलाही पाहायचं आहे कुठच्या प्रतीनं प्रतिकार होतोय.
आहा, म्हणा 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 श्रीराम जय राम, म्हणा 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 श्रीराम जय राम, म्हणा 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 श्रीराम जय राम, म्हणा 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 श्रीराम जय राम. भव सिंधु तारक नाम, भव सिंधु तारक नाम. आहा, नाम मोक्षाचे साधन, नाम मोक्षाचे साधन, नाम जीविते जीवन, नाम जीविते जीवन. म्हणा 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 श्रीराम जय राम, म्हणा म्हणा श्रीराम, भव सिंधु तारक नाम.
सावधान, मूर्छित करण्यासाठी, मूर्छित करण्यासाठी अस्त्र सोडतोय, अस्त्र सोडतोय, अस्त्र सोडतोय.
बापरे!
मूर्छितास्त्राची योजना, मूर्छितास्त्राची योजना.
अरे!
घडला.